लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. नंदीवर बैसोनिया जातो कैलासी, नंदीवर बैसोनिया जातो कैलासी. पार्वतीने मळाचा केला गणपती, पार्वतीने मळाचा केला गणपती. गणपतीची सोंड दिसते लांब लांब छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. समुद्र मंथोनिया शशिकंठ निळा, समुद्र मंथोनिया शशिकंठ निळा. गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा, गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा. अंगाला भस्म हाती त्रिशूळ बाण, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. शंकराला तिन्ही लोकात मोठाच मान, शंकराला तिन्ही लोकात मोठाच मान. हातात त्याच्या त्रिशूळ बाण, हातात त्याच्या त्रिशूळ बाण. गणपतीचा तो शोभे पिता महान, गणपतीचा तो शोभे पिता महान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान.